पिलानी गावात बिबट्याने बैलावर केला प्राणघातक हल्ला. सातारा जिल्ह्यातील पिलानी गावात बिबट्याचा धुमाकूळ पाहायला मिळाला. शेतात बैल चरायला गेला असता बैलावर बिबट्याने प्राणघातक हल्ला केलाय. यामध्ये बैलाला गंभीर दुखापत झाली आहे. गावामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालं असून शेतात काम करण्यासाठी मजूर येत नसल्याने शेतात कामे राहिली आहेत. तसेच पिलानी बाजूच्या आसनगाव आणि इतर ठिकाणीही बिबट्याने पाळीव कुत्री देखील मारली आहेत. त्यामुळे नागरिकांकडून संताप व्यक्त करण्यात येतोय. वन विभाग आणि प्रशासनाने याचा बंदोबस्त करावा अशीही मागणी नागरिकांकडून होतीये.
जयवंत बळीराम कदम, पिलानी, तालुका जिल्हा सातारा. काल अ, दुपारी तीनच्या दरम्यान आमचे वडील शेतात अ, बैल चरावयास गेले असता अ, बिबट्या का वाघ होता काय समजलंच नाही, कारण अ, ज्यावेळेस हल्ला झाला त्यावेळेस बैल अ, रानात चरत होती आणि चरून येता येता अ, जसा कालवा झाला तसा बैल खाली पळत येत अ, आले समजताच वडिलांनी अ, पाहणी केली तर बैल रक्ताच्या थारोळ्यात अ, जखमी अवस्थेत त्यांना अ, आढळून आला. तसेच आम्ही अ, प्राथमिक आरोग्य केंद्र कुमटे जनावरच्या डॉक्टरांना फोन करून त्याच्यावर प्राथमिक उपचार केले. अ, वन अधिकाऱ्यांना फोन केले, पण त्यांनी अ, ते रजेवर असल्यामुळे त्यांचे अ, विभागीय छोटे कार्यकर अ, अ, येऊन काल पाहणी करून गेलेत. पण ह्याच्यावरती आम्ही अ, अ, हे नाही, कारण हे पहिले अ, पहिलाच हल्ला नाही, याच्या अगोदर दोन हल्ले झालेत. एक अ, व- गाईचं वासरू अ, जिवंत मारा मारहाण झालीत. गावात एकही कुत्रं राहिलं नाही आणि याचा परिणाम असा झाला आहे की बिबट्या आहे काही आहे, पण अ, लोकांचं वातावरण असं झालं आहे की भयभीत झालेत गावात सगळे वातावरण. शेतात काम करायला मजुरी जायना झाला आहे किंवा कोणी येईना झालेत. ह्याच्यावरती काहीतरी वन वन विभागानं दखल घ्यावी, अन्यथा अ, गावातल्या लोकांचं अ, असं झालं आहे की अ, ठोस पाऊल किंवा आंदोलन करण्याचा इशारा गावातले लोक घ्यायचं तयारीत चाललेत. एक तर आजूबाजूचे लोक हे अ, आजूबाजूच्या गावात बी हा प्रकार घडायला लागला आहे, रस्त्यावर दिसतोय किंवा ज- लोकांना जाण्या येण्याची भीती वाटायला लागली. आज जनावरं माणसांनी पाळावे का नाही ह्याचा संभ्रम झाला आहे. आज मला सांगा की ह्या बैलाची किंमत कमीत कमी साठ सत्तर हजार रुपये आहे, पण आता आ- शेतकऱ्यांना अ, काय करायचं, आता शेतीचं कामं चालू आहेत आणि आता शेतीचं नुकसान होणार आणि अ, प- होणारी आता पेरणी कशी करायची शेतकऱ्यांनी या?
ह्याच्यावर काहीतरी दखल घ्यावी.
मग आता कसं काय बिबट्याचं म्हणजे काय वातावरण आहे आता तुमच्या गावामध्ये?
बिबट्याचं वातावरण तर गावात अ, एकही कुत्रं राहिलं नाही किंवा त्याचं जे भक्षक आहे अ, हे कु- लहान जनावरं, कुत्रं, आता लहान मुलं खेळत असतात आणि आमच्या आजूबाजूनं अ, ब- बऱ्यापैकी डोंगर राणी किंवा झाडं आहेत, त्यामुळं कसं काय करणार त्याला? हे
वन विभागानं, प्रशासनानं नक्की काय ठोस पावलं उचलावं तुम्हाला वाटतंय?
त्याच्यावरती सापळे वगैरे रचून याचे काहीतरी नसबंदी किंवा पकडून दुसरीकडे नेऊन त्याचं ते स्थलांतरित तरी करावेत.
हं, हं. तुमचं कोणतं गाव तुमचं?
अ, खालची पिलानी आसनगावच्या जवळच आहे आमचं हे आणि डोंगर कपारीत बसल्यामुळं मा माणसांना भयभीत वातावरण झालेलं आहे. ह्याचे दर्शन बरेच लोकांना झालेलं आहे आणि ह्याच्यावर काही ना काहीतरी ठोस पर्याय अ, घ्यावा.
हं, हं, हं.
माझं मत आहे त्या ह्यांचं स्थलांतरितच करावं किंवा मग ह्याच्यावरती नसबंदी किंवा पकडून अ, काही ना काहीतरी हे करावं. कारण आज जनावरावरती हल्ला झाला आहे, उद्या एखाद्या माणसाचा जीव गेल्यानंतरच शासन जा जागं होणार का अ, ह्याचंही अ, माणसांना हे वाटायला लागले.
चालेल.